नमस्कार सर्वांना स्वागत करते आपलं आपल्या हरिप्रिय युट्यूब चॅनलवर आजचं आपलं टॉपिक आहे मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारची कहाणी कोणती आहे ते तर ती कहाणी जाणून घेण्याच्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा श्री महालक्ष्मी व्रताची कथा श्री लक्ष्मीची कृपा आपल्यावर व्हावी तिने आपल्या घरात वास करावा पैसा शांती समाधान घरात नांदावे म्हणून श्रीला महालक्ष्मीचे व्रत करतात हे व्रत केल्याने मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतात श्री महालक्ष्मीची अनेक नावे आहेत अनेक रूपे आहेत पार्वती सिंधुकन्या महालक्ष्मी लक्ष्मी राजलक्ष्मी गृहलक्ष्मी सावित्री राधिका सारेश्वरी चंद्रा गिरिजा पद्मा मालती सुशिला अशा विविध नावांनी श्री महालक्ष्मी ओळखली जाते अशा या सार्वभूती महालक्ष्मीची ध्यानी घ्यावी अशी ही कहाणी आहे द्वापार युगातली आपल्या भारतातली सौराष्ट्र देशात घडलेली अशी ही एक कहाणी आहे तेथे एक राजा राज्य करीत होता त्याचे नाव भद्रश्रवा होते तो शूर होता दयाळू होता आणि प्रजादक्ष होता चार वेद सहा शास्त्रे अठरा पुराणे यांचे ज्ञान त्याला होते अशा या राजाच्या नावी राणीचे नाव होते सूरजचंद्रिका राणी रूपाने सुंदर होती सुलक्षणी होती आणि पतिनिष्ठ होती त्यांना एकूण आठ अपत्य होती सात पुत्र आणि त्यांच्यानंतर झालेली एक कन्या राजा राणीचे कन्येचे नाव शांबाला ठेवले होते एकदा देवीच्या मनात आले आपण राजाच्या राजप्रसादी गरीब गरीबाकडे राहिले तर सगळ्या संपत्तीचा तो एकटाच उपभोग घेईल म्हणून देवीने एका म्हातारीचे रूप घेतले फाटकी वस्त्रे लाली आधारासाठी हातात काठी घेतली आणि काठी टेकत टेकत ती राजेच्या महालाच्या दाराशी आली तिला पाहताच एक दासी पुढे आली तिने म्हातारेला विचारले कोण ग तू बाई कुठून आलीस काय काम काढलंस तुझं नाव काय गाव काय काय हवं हो तुला म्हातारीचे रूप घेतलेली श्री महालक्ष्मी म्हणाली माझं नाव कमलाबाई द्वारकेला राहते मी तुझ्या राणीला भेटायला आले कुठे आहे ती दासी म्हणाली राणीसाहेब महालात आहेत त्यांना सांगायला गेले तर त्या माझ्यावरच ओ रागवतील तुला त्या कशा भेटतील तुझा अवतार पाहून तुला त्या हकलूनच देतील तू इथेच थोडा वेळ अणुशाला थांब म्हातारीला राग आला ती संतापून म्हणाली तुझी राणी गेल्या जन्मी एका वैश्याची पत्नी होती तो वैश्य फार गरीब होता त्यावरून त्या दोघांची नेहमी भांडणे होत नवरात्रीला मारहाण करी त्या त्रासाला कंटाळून एक दिवस ती घरी घर गर सोडून गेली आणि जंगलात उपाशी तापाशी भटकू लागली तिची अवस्था पाहून मला तिची दया आली मी तिला ऐश्वर सुख आणि संपत्ती देणाऱ्या श्री महालक्ष्मी व्रताची माहिती सांगितली त्याप्रमाणे तिच्या व्रताने महालक्ष्मी प्रसन्न झाली तिचे दारिद्र्य संपले तिचे घर संपत्ती समृद्धीने भरले तिच्या जीवनात आनंद भरला लक्ष्मी व्रत केल्यामुळे मृत्यूनंतर ती दोघे पती पत्नी लक्ष्मी लोकात वैभवात राहिली या जन्मी त्यांचा जन्म राजकुळात झाला आहे देवीच्या कृपेने ती आता राणीपदावर बसली आहे पण लक्ष्मी व्रताचा तिला आता विसर पडला आहे त्याचीच आठवण करून देण्यासाठी मी इथे आली आहे म्हातारीची बोलणे ऐकून दासीच्या मनात जिज्ञासा निर्माण झाली म्हातारीला पाणी दिले नमस्कार केला आणि म्हणाली मला सांगाल ते व्रत मी करीन ते नेहमाने उठणार नाही मातणार नाही घेतला वसा टाकणार नाही म्हातारीने दासीला लक्ष्मीव्रताची माहिती सांगितली मग ती उठली व काठीत टेकीत निघणार तेवढ्यात राणी तरा तरा महालातून बाहेर आली फाटक्या वस्त्रातील म्हातारीला पाहताच ती संतापली आणि उर्मटपणे म्हणाली कोण गतू थेरडे इथे कशाला आलीस जा इथून तिने पुढे होऊन म्हातारीला घालवून दिले ती म्हातारी म्हणजे प्रत्यक्ष महालक्ष्मीच होती हे राणीला कळले नाही राणीचा तो उर्मटपणा पाहून महालक्ष्मीने तिथे न थांबता स्वस्ताने जाण्याचे ठरवले राणीचा महाल सोडून म्हातारी निघणार तोच एक मुलगी लगबगीने बाहेर आली ती मुलगी होती राजकन्या श्यामबाला तिने येऊन म्हातारीला नमस्कार केला आणि कळवळून म्हणाली आजी आज रागावू नका माझी आई चुकली तिच्यासाठी मला क्षमा करा मी तुमच्या पाया पडते राजकन्याचे ते बोलणे ऐकून श्री महालक्ष्मीला तिची दया आली तिने लक्ष्मी लक्ष्मीव्रताची माहिती सांगितली तो दिवस मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार होता पुढे त्या दासीने लक्ष्मी व्रत केले तिची स्थिती सुधारली दासी पण सोडून ती सुखाने संसार करू लागली राजकन्या श्यामबाल्यानेही भक्तिभावाने सांगितल्याप्रमाणे महालक्ष्मी व्रत केले सगळे नेमधर्म पाळून दर गुरुवारी तिने हे व्रत केले शेवटच्या गुरुवारी उद्यापन केले लवकरच श्यामबालाचा विवाह मालाधर नावाच्या राजपुत्राशी झाला तिला राजवैभव मिळाले लक्ष्मी व्रताच्या प्रभावाने तिचा संसार सुखाजमाधानात चालू लागला पण इकडे भद्रशवावर राणी चंद्रिका यांना हळूहळू वाईट दिवस दिसायला लागले त्यांचे राज्य गेले त्यांचे सगळे वैभव लयाला गेले तिची स्थिती आता बदलली अन्न पाण्यालाही ती महाग झाली भद्रशवाला फार वाईट वाटे पण तो तरी काय करणार एक एक दिवस चिंतेत उगवत होता तसाच मावळतसुद्धा होता एक दिवस भद्रशवाला वाटले मुलीकडे जावे तिला पहावे आणि चार आठ दिवस तिच्याकडे राहावे त्याप्रमाणे तो जवळच्या राज्यात आला चालून चालून तो खूप दमला होता म्हणून थोडा वेळ विश्रांती घेण्यासाठी तो एका नदीच्या काठी बसला राणीची दासी नदीवर येत होती तिने भद्रशवाला ओळखली दासी धावत महालात गेली राजाला बातमी सांगितली श्याम बालेलाही ते समजले श्यामबाला आणि मालादाराने रथ पाठून भद्रशवाला मोठ्या मान सन्मानाने राजवाड्यात आणले आणि त्यांचा आदर सत्कार केला काही दिवस जावयाचा आणि मुलीचा पाहून चार घेत भद्रश्रवा राजवाड्यात राहिला आता परत जायच आता परत जायचा विचार त्याच्या मनात घोळू लागला जावायाला त्याने तसे सांगितले जावायाने संमती दिली भद्रश्रवा परत जायला निघाला तेव्हा श्यामबालाने एक हंडा भरून धन पित्याला दिले तो हंडा घेऊन भद्रश्रवा घरी आला मुलीने धनाची भरलेला हंडा दिला आहे हे ऐकून सूरज चंद्रिकेचा आनंद मावेना माई घाईने तिने हंड्यावरचे झाकण काढले आत पाहते तर काय हंड्यात धन नव्हतेच होते फक्त कोळसे महालक्ष्मीच्या अवकृपेने हंड्यातल्या धनाचे कोळसे झाले होते, होते। चंद्रिकेने कपाळावर हात मारून घेतला भद्रश्रवा हा चमत्कार पाहून चकित झाला दुखाचे दिवस संपत नव्हते दारिद्र्याचे भोग सुटत नव्हते सूरज चंद्रिकेला एक एक दिवस काढता काढताना जीव मेटाकुटीला येत होता एक दिवस चंद्रिकेच्या लेकीला भेटायची इच्छा निर्माण झाली त्याप्रमाणे ती लेखीच्या घरी जाण्यासाठी निघाली तो दिवस मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार होता सूरज चंद्रिका लेखीच्या घरी पोहोचली तेव्हा श्यामबाला व्रताचे उद्यापन करीत होती श्यामबालेने आईकडूनही लक्ष्मी महालक्ष्मीचे व्रत करून घेतले चार दिवस मुलीकडे राहून सूरजचंद्रिका परत आपल्या गावात आली लक्ष्मीव्रत केल्यामुळे काही दिवसातच त्यांना त्यांचे पूर्वीचे वैभव परत मिळाले राज्य प्राप्ती झाली पुढे काही दिवसांनी आई वडिलांना भेटण्यासाठी म्हणून श्यामबाला माहेरी आली पण बाप भेटायला गेला असताना त्याला श्यामबालेने कोळसे भरलेला हंडा दिला होता पण आपल्याला मात्र काहीच दिलं नाही हा राग राणीच्या मनात होता त्यामुळे श्यामबालेचे व्हावे तसे स्वागत कुणी केले नाही राणीचे एका प्रकारे तिचा अपमानही केला होता पण श्यामबालेला आईचा राग आला नाही ती पुन्हा आपल्या घरी जाण्यासाठी निघाली निघताना पूर्वी बापाला दिलेल्या हंड्यात परत घेतला त्यात मीठ भरले व तो हंडा घेऊन ती आपल्या स सासरी निघाली स्वगृही आल्यावर मालाधराने श्यामबालेला विचारले माहेरावून काय आणलंस श्यामबालेने बरोबर आणलेल्या हंड्याकडे बोट दाखवले मालाधराने झाकर काढून पाय आत पाहिलं तर हंड्यात मिठाचे खडे मालाधराने चकित होत पत्नीला विचारले हे काय या मिठाचा काय उपयोग श्यामबाला म्हणाली थोडं थांबा म्हणजे कळेलच त्या दिवशी श्याम बालाने कुठल्याच पदार्थात मीठ घातले नाही सगळे पदार्थ पदार्थर जेवायला बसल्यावर तिने त्याला त्याला सगळे सगळे पदार्थ वाढले जेवण लागले मग पानावर थोडे मीठ वाढले अन्न पदार्थात ती मिसळताच बेचव अन्नाला चव आली हा मिठाचा उपयोग श्याम बाला पतीला म्हणाली मालाधरालाही तिचे मटणी पटले थोडक्यात म्हणजे जे कोणी महालक्ष्मी व्रत श्रद्धेने आणि मनोभावे करतील त्यांना श्री महालक्ष्मी प्रसन्न होऊन त्यांच्यावर तिची कृपा होईल पण श्रीमंती आल्यावर सुद्धा माणसाने उतु नाही नित्य नेमाने श्री महालक्ष्मी व्रत करावे देवीचे मनन चिंतन करावे म्हणजे देवी सदैव तुमच्या पाठीशी उभी राहील तुमची कामना पूर्ण करील महालक्ष्मीची ही कथा कहाणी गुरुवारची सुपळ संपूर्ण ઓમ મહાલી નમા શાંતિ શાંતિ શાંતિ